तर बघा काय बातमी आहे. विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर घेतल्या जातील असे दिसत असले तरी देखील त्यांच्या तारखा पुढच्या महिन्यातच समोर येणार आहेत. अर्थातच निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या की आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना दोन मोठे आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणते लाभ मिळणार आहेत? तर बघा, महागाई भत्ता लवकरच वाढू शकतो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच वाढवण्यात आला आहे. सध्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र कर्मचाऱ्याप्रमाणे पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. मात्र आता यामध्ये लवकरच वाढ होणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी केंद्रातील सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता पन्नास टक्केहून त्रेपन्न टक्के करणार असल्याची बातमी समोर आली. म्हणजेच यामध्ये तीन टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष बाब अशी की हा भत्ता जुलैपासून लागू होणार आहे असून यामध्ये थकबाकी देखील संबंधित नोकरदार मंडळाला दिली जाणार आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने निर्णय घेतल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून महाराष्ट्रात सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांना मागे भत्ता त्रेपन्न टक्के करणार असं बोललं जात आहे. त्यामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. पेन्शन योजनेबाबत सुद्धा निर्णय होणार आहे. केंद्रातील सरकारने युनिफाईड पेन्शन योजना ही पेन्शन स्कीम केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू केली आहे. केंद्र सरकारने योजना लागू केल्यानंतर अवघ्या काही तासातच महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा ही पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या शेवटच्या वर्षाच्या पगाराच्या सरासरी पन्नास टक्के एवढी रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. यामध्ये कौटुंबिक पेन्शन मिळणार आहे. कौटुंबिक पेन्शन ही निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के एवढी राहील. पण युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये नवीन पेन्शन योजनेप्रमाणेच कर्मचाऱ्यांना योगदान द्यावे लागणार आहे. यामुळे या योजनेचा राज्य कर्मचाऱ्यांकडून विरोध केला जात आहे. दरम्यान राज्य कर्मचाऱ्यांचा विरोध पाहता युनिफाईड पेन्शन स्कीम आणि राज्य शासनाकडून गठीत पेन्शन समितीच्या सुधारित पेन्शन योजनेचा तुलनात्मक अभ्यास करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या दोन्ही योजनांपैकी जी योजना राज्य कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायदेशीर ठरेल त्या योजनेला स्वीकृती दिली जाणार आहे. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे निर्णय निवडणुकीच्या आधीच होण्याची दाट शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.